अकोल्यात देवेंद्र फडणवीस कृषी विद्यापीठाच्या तीन दिवसीय कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी एका शेतकऱ्यानं मदत निधी मिळाला नसल्याचा आरोप केला. त्यामुळे काही वेळ थोडा गोंधळ उडाला. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाजू सावरत लवकरच मदत मिळणार असल्याचं आश्वासन दिलं. पाहुयात नेमकं काय घडलं. तीन दिवसीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी भाषणात मदतीच्या रकमेचा उल्लेख होताच एका शेतकऱ्यानं उभं राहून रक्कम मिळाली नसल्याचा दावा केला.
एक आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबाले की बुवा जे पन्नास हजार रुपये बक्षीस त्यानं म्हणजे बोलले होते, याच्या अगोदरच्या सरकारने को- कोणी बी याची जी स्कीम चालू आहे, आता लोक भरपूर कास्तकार भेटले, फक्त आमच्या इथले दहा कास्तकार असे की त्याला भेटले नाही. तर गाव केळी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
मुख्यमंत्री साहेबांच्या सभेत आज आमचे भाऊ बोलले, याच्यासाठी बोलले ते की जे पन्नास हजार सर्वांना मिळणार होते अनुदान, की जे की बा सर्वांना कर्जमाफीत पन्नास हजार अनुदान मिळणार होतं, पण ते अनुदान आमच्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळालं नाही.
फडणवीस साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमानंतर आपण आता चर्चासत्राला याच सभागृहामध्ये सुरुवात करत आहोत. आज आपणा सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी अगोदरच आपल्याशी.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात काही शेतकऱ्यांचा उल्लेख करताना मदतीपासून वंचित राहिले असल्याचं सांगितलं, तर लवकरच अशा शेतकऱ्यांनाही मदत मिळेल असं आश्वासनही दिलं.
परिस्थितीमध्ये अडचणीत असलेला शेतकरी जो आहे, या शेतकऱ्याला आपल्याला मदत करता आली पाहिजे. मग अशी रणधीर भाऊंनी सांगितलं पन्नास हजार रुपये आमचे एक शेतकरी बंधू म्हणाले मला मिळाले नाही, जरूर आपण बघू. पण मी एक आपल्याला सांगतो की जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आता ज्यांचं मिसमॅच आहे, पैशाची कमतरता नाहीये, काहींचे कागदपत्र मॅच होत नाहीत, काहींचे अकाउंट नंबर मॅच होत नाहीत, काहींचे I D number match होत नाहीयेत, तर तेही आम्ही सांगितलेलं आहे की I D number त्यांचे पुन्हा व्हेरीफाय करा, ते मॅच करा, कारण आपण ऑलरेडी ते पैसे ठेवलेले आहेत आणि ते पैसे देखील त्यांना देण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण या निमित्ताने करतोय.
दरम्यान शेतकऱ्यावर कारवाई होऊ नये यासाठी पोलीस अधीक्षकांशी बोलणार असल्याचं आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितलं.
नक्कीच बोलणार, कारण त्या पोल त्या शेतकऱ्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्यात की आम्हाला ते मिळालेलं नाही. त्याच्यामुळे एस पींशी मी स्वतः बोलतो आणि त्या सन्मानानं त्याला सोडावं अशी विनंती पण करतो.
त्यानंतर आमदार रणधीर सावरकर यांनी शेतकऱ्यांना मदत केल्याबद्दल राज्य सरकारचा आभार मानलं.
जी आपले मनापासून आभार मानतो की आपण भाऊसाहेबाच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त इथे आला, या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. आणि अजून एका गोष्टीचे आभार मानतो की तीन वर्षापासून पन्नास हजार रुपयाचं जे अनुदान शेतकऱ्यांचं अडलं होतं, त्याच्यापैकी आता जवळपास सत्तर टक्के ऐंशी टक्के लोकांना ते पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर मिळून राहिले. मी maharashtraतील सर्व शेतकऱ्यांतर्फे त्यांचे आभारही मानतो. काही उणिवा त्या योजनेमध्ये राहिल्या असतील, त्या उणिवा येणाऱ्या दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो. सर्वांनी शांत राहावं असं सर्व कार्यकर्त्यांना आवाहनही करतो.